रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज एक व्हिडिओ करणार आहे मी तबल्यावरती. आजचा व्हिडिओ हा थोडासा महत्त्वाचा आहे, कारण मला आज एका परभणी जिल्ह्यातून मला फोन आला होता की सर आपले व्हिडिओ मी पाहत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करत आहात, तर मला थोडंसं डग्याकडच्या बाजूला हात आपला वजनदार पडण्याकरता कोणता बोल वाजवावा ह्याविषयी थोडंसं आपलं मार्गदर्शन झालं पाहिजे. ह्याविषयी तिने मला जरा सांगितलं की त्या पद्धतीने व्हिडिओ करा. त्यांच्या संदर्भात मी हा आजचा थोडासा व्हिडिओ आप सर्वांच्यासाठी मी मी करत आहे. तर बघा, आपला तबला डग्याकडे वाजवत असताना डग्याकडचा हात थोडासा आपला काय होतो, कमी प्रमाणात आपला उपयोगात येतो. म्हणजे कसं, थोडंसं वजन आपलं काय होतं, कमी पडतं. मग त्याकरता कोणता बोल प्रॅक्टिस केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या डग्याकडचं गुपकी आपण ज्याला म्हणतो, गुपकी आपण म्हणतो, तो गुपकी चांगली वाजवता येईल. तर बघा, तर त्यासाठी एक श्री गुरु पांचाळ गुरुजींनी एक थोडेसे बोल आपल्याला करता शिकवले होते. तर ते कोणते, तर धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. आपण त्याला जलद धुमाळे असं म्हणतो. त्याचं नाव आहे काय, जलद धुमाळे. तर ते बोल कसे आहेत, मी अनेकदा आपल्याकरता रिपीट करतो बघा, वाटलंच तर लिहून घ्या. धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, कारण हे शॉर्टकटमध्ये सांगण्यासारखे बोल नाही. कमी वेळामध्ये चट झटपट वाजून दाखवून लगेच दोन मिनिटामध्ये व्हिडिओ करण्यासारखा व्हिडिओ नाही आहे. थोडासा डिटेल्समध्ये व्हिडिओ होईल, पण तुम्हाला समजणार शंभर टक्के याची मी खात्री देतो. धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. हा कसा बोल वाजवायचा बघा, धाग धाग, बरोबर, धाग धाग धाग, जेणेकरून आपल्याला ही गुपकी चांगली वाजवता आली पाहिजे. धाग धाग धा तीन धा तीन ता धीन धाग धाग. बघा, मी अनेकदा सांगतो, धा तीन ता धीन धाग धाग. डग्याकडच्या बाजूला जरासं जास्त प्रमाणात बघा, धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा, म्हणजे आम्हाला व्हिडिओ पुढचे करण्याकरता पण मला प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या पद्धतीनं आपल्याला मला व्हिडिओ पण करता येईल. रामकृष्ण हरी. धन्यवाद.